नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
देशावरती या देशावरती जो काल परवा जम्मू काश्मीरमध्ये जो दहशतवादी हल्ला पहलगाम या ठिकाणी झाला, या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आपण इथं सगळेच एकत्रित आलो आहोत. या देशामध्ये सर्व धर्म समभाव, सर्व सार्म सर्वधर्म समभाव हा हेतून आमचं हे सरकार चालत असताना जो दहशतवादी येतो आणि त्याचं नाव आणि जात विचारून गोळ्या झाडतो, याचा अर्थ त्यांच्या निशाण्यावर फक्त हिंदू धर्म आहे, हिंदू धर्म आहे. हिंदूवादी ह्याचा इतिहास कदाचित तुम्हाला माहिती नसेल. पूर्वी पूर्वी हे मुसलमान समाज सेवन एट सिक्स हा अंक लावत होता. मी काही बऱ्याच वेळा लोकांना मी विचारलं, बाबा सेवन एट सिक्स हे काय आहे? त्यांनी आम्हाला काही सांगितलं, तुम्ही जसं ओम, स्वस्तिक, श्री वगैरे जसं तुमचं जे शुभ मानता तसं आमचा तो शुभ अंक आहे. पण योगायोगानं असं आय बी डिपार्टमेंटच्या एका अधिकाऱ्याशी आमचा जरा संबंध आला आणि त्या संबंधातून मी त्यांना विचारलं, बाबा तुमच्या तुमच्या मॅथडमध्ये जो आय बी आहे आय बी आहे त्या आय बीच्या ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये तुमच्या त्या त्याचा इतिहासामध्ये सेवन एट सिक्स काय आहे? तर त्या अधिकाऱ्याने सांगितलं ते की त्यांचा एक उद्देश आहे, हेतू आहे, ह्या पृथ्वीच्या भूभागावरती सातशे शहाऐंशी भूभाग आहेत आणि या सातशे शहाऐंशी भूभागावरती इस्लामी सत्ता स्थापन करायची आहे. फक्त या पृथ्वीवर असेल तर फक्त इस्लामच राहील, या हेतून तो शुभांग सर्वांना ती शपथ आहे त्यांची. काय हे जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत ते थांबायचं नाही, हे शपथ आहे त्यासाठी. मग ही माहिती आणि काल जे आहे त्याचे जात धर्म नाव विचारून जे गोळ्या घातल्या जातात ते हिंदू हा टार्गेट आहे, हिंदू त्यांच्या निशाण्यावरती आहे, हे माहिती असावं आणि ह्याचा निषेध, तीव्र निषेध, कडाडून विरोध म्हणून आपण इथं एकत्रित त्याचा निषेध नोंदवण्याचा.
हल्ला करणाऱ्याला फाशी व्हावं आणि होता होईल तेवढी त्यांना कठोर शिक्षा व्हावी. इथून पुढं जे काय हल्ले होणार आहेत असं होऊ नये अशी एक आम्ही इच्छा बाळगतो.